तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के नाईन न्यूज.
नाशिक जिल्ह्यातील लासलगावसह प्रमुख बाजार समित्यांमध्ये जानेवारी महिन्यात तब्बल पस्तीस लाख क्विंटल लाल कांद्याची बंपर आवक झाली. मात्र वाढत्या पुरवठ्यामुळे बाजारभाव अक्षरशः कोसळले आहेत. अवघ्या महिनाभरात दरात मोठी घसरण होऊन शेतकऱ्यांना तब्बल दोनशे एकोणसत्तर कोटी पन्नास लाख रुपयांचा आर्थिक फटका बसल्याचा अंदाज आहे. लासलगावसह नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये जानेवारी महिन्यात लाल कांद्याची विक्रमी पस्तीस लाख क्विंटल आवक झाली. देशांतर्गत आणि परदेशी मागणीच्या तुलनेत पुरवठा वाढल्याने बाजारात दरांवर प्रचंड दबाव निर्माण झाला आहे. एक जानेवारी रोजी लासलगाव बाजार समितीत कांद्याला जास्तीत जास्त दोन हजार सहाशे अकरा रुपये तर सरासरी एक हजार आठशे सत्तर रुपये दर मिळत होता. मात्र महिना अखेरीस म्हणजे एकतीस जानेवारीला जास्तीत जास्त दर एक हजार चारशे साठ रुपयांवर तर सरासरी दर एक हजार शंभर रुपयांवर घसरला. म्हणजेच सरासरी दरात तब्बल सातशे सत्तर रुपयांची घसरण झाली आहे. नाशिक जिल्ह्यातील एकूण आवकेपैकी एकट्या लासलगाव बाजार समितीच्या मुख्य आवारासह विंचूर आणि निफाड उपबाजारात दहा लाख चोपन्न हजार सहाशे सहा क्विंटल लाल कांद्याची आवक नोंदवली गेली आहे. सध्याच्या बाजारभावात उत्पादन खर्चही निघत नसल्याने शेतकरी अडचणीत आले आहेत. अतिवृष्टी, दर घसरणीमागे निर्यात घटही मोठे कारण ठरत आहे. बांगलादेशातील अस्थिरता आणि स्थानिक उत्पादन, श्रीलंकेतील वाढीव आयात शुल्क, नेपाळमधील घटती मागणी आणि आखाती देशांत पाकिस्तान, चीनचा स्वस्त कांदा उपलब्ध असल्याने भारतीय कांद्याची मागणी कमी झाली आहे. कांद्याच्या दरातील घसरणीमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. योग्य वेळी उपाययोजना न झाल्यास आगामी हंगामावरही त्याचा परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. सरकार काय निर्णय घेते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.